तुम्हाला काय वाटलं? यावेळी तुमचं अपमान झालं. निघालाय. कोण मामा?
म्हणजे विसरला नाहीस.
वा, धन्यता वाटू लागली.
अशा कोणत्या गोष्टीची?
प्रसंगच आणीबाणीचा आहे.
काय
हा जो प्रसंग आहे तो आणीबाणीचा आहे आणि या प्रसंगात खरी गरज मला तुमची आहे.
म्हणजे या प्रसंगात तुला माझी गरज आहे?
हा, एकच स्वयंवर मंडपाच्या ठिकाणाहून या भानुमतीचं मी हरण केलंय.
अशी कोणती गरज? हा,
बरं झालं तुम्ही इथंच भेटला. याच्या पुढे मला तुम्ही सहाय्य करा. चला म्हणतोय माझ्या समोर.
हे दुर्योधना, जे तू दुष्कृत्य स्वयंवर मंडपाच्या ठाई केलं ते दुष्कृत्य थांबवण्यासाठी माझी पावलं तुझ्यापर्यंत वळले.
म्हणजे नेमक्या मुद्द्यावर तुम्ही आला.
होय.
तुम्ही मामा मामा म्हणून तुम्हाला मोठेपणा दिला. भात्याची जागा जरा वाढवायला तुम्हाला सांगितली, ते तुमच्यानं जमलं नाही आणि माझ्या मार्गात माझा मार्ग अडवायला आला. तुम्हाला मामा म्हणायला मला लाज वाटते.
मामा म्हणू नको, पण ते दुष्कृत्य करतोय ते दुष्कृत्य थांबवण्यासाठी आला. भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई एका स्त्रीचा हस्त पकडून स्वयंवर मंडपाच्या ठाई ओढत घेऊन आला. हे दुष्कृत्य करण्याचं कारण ते काय?
एकच तुम्ही हा जो प्रश्न मला आता इथं विचारता काय हो, ज्यावेळी स्वयंवर मंडपाच्या ठाई स्वयंवर ज्यावेळी सुरू होता त्यावेळी हातावर हात ठेवून पायावर पाय ठेवून मजा बघत होता.
असं कोणतं कारण? हा. दुर्योधना, भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई जो प्रमात्त घडला तो उघड्या नेत्राने या शैल्यानं पाहिला आणि त्या प्रमात्ताचं अवलोकनच केलंय मी, आणि म्हणून इथपर्यंत आलं.
मामाशी,
कशासाठी? कारण जर त्या स्वयंवर मंडपाच्या ठाई मी जर तुला प्रोत्साहन दिलं असतं तर माझे सुद्धा हिंडवरे त्या स्वयंवर मंडपाच्या ठाई निघाले असते. जसा भासा तसा मामा असे मुखोद्गार राजकर्त्यांच्या मुखावाटे निघाले असते. ज्या वाममार्गाचं आचरण तू केलं, ज्या चुकीचं मार्गाचं आचरण करून जी चूक तू केली त्या चुकीत जर मी तुला सहाय्य केलं असतं तर मला सुद्धा कोणी ना कोणी नावं ठेवली असती.
मामा आता यावेळी इथं येऊन हे मला पांडित्य सांगतात.
हा.
तुम्हाला हस्तिनापूरचा स्वाभिमान आहे की नाही?
आहे.
मग जर तुम्हाला हस्तिनापूरचा स्वाभिमान होता मग त्या स्वयंवराच्या ठाई मी एकटा ज्यावेळी लढत होतो त्यावेळी काय माझी तुम्ही मजा बघत होता की माझे धिंडवरे काढत होता?
हस्तिनापुराचा स्वाभिमान होता म्हणून तिथं मुखातनं मुखोद्गार निघाला. परंतु या स्वयंवर मंडपाच्या ठाई हस्तिनापुराची मान प्रतिष्ठा मला टिकवायची होती म्हणून त्या स्थळी मी बोललो नाही. आणि याच्या मुळाचे कारण ते काय असेल तर हस्तिनापुराचा विस्तार झाला आणि या हस्तिनापुराचा विस्तार होऊन प्रचंड असा देश, प्रचंड असा राज्य ज्या हस्तिनापुराला म्हटलं गेलं त्या हस्तिनापुराचा युवराज ना रे तू. मग तो युवराज असताना सुद्धा भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई समस्त राजे नृपकुमार भूकुमार असताना सुद्धा एका स्त्रीच्या पल्लवाला हात घालणं हा तुझ्या हस्तिनापुराचा रीत आणि नियम का?
निश्चितच
काय मी तुझ्या
उगाच मोठमोठ्या गोष्टी बोलून विषयाला विषयांतर करू नको.
विषयाला विषयांतर करत नाहीये. आणि याच्या मुळाचे कारण मी का बोलतो? कारण हस्तिनापुराचा युवराज आहे, युवराज या पदावर तुझी निवड झाली आहे आणि असं असताना सुद्धा हस्तिनापुराचा मान तू राखायला हवा, पण तो हस्तिनापुराचा युवराज असताना एका स्त्रीच्या पल्लवाला हात घालणं हा हस्तिनापुराच्या युवराजाचा निश्चित कोण तू युवराज आहेस की अन्य कोण आहे? कारण
मग शैलराज, मला सांगा, स्वयंवर जो ठेवला गेला होता तो स्वयंवर नेमका युवराजांचा होता की अन्य व्यक्तींचा होता?
ज्या ठिकाणी स्वयंवर भरला गेला होता त्या भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई जे लग्नासाठी इच्छुक आहेत तसेच ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलंय अशा व्यक्तींनी स्वयंवर मंडपाच्या ठाई यावं, निमंत्रणाला मान द्यावा, अन्यथा स्वयंवर मंडपाच्या ठाई सहभाग घेऊन भानुमती जो वर निवडेल तिला आशीर्वाद द्यावा आणि निघून जावं.
स्वयंवर जर का युवराजांचा होता तर त्या स्वयंवराच्या ठाई तुम्ही काय करत होता?
बाबा दुर्योधना, तू कुठेतरी काहीतरी विसरतोय. बोलताना मी बोलून गेलोय, स्वयंवर जो भरला होता ना तो फक्त युवराजांचा नव्हता. या भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई प्रत्येक राजे राजकर्त्यांना बोलविलं गेलं होतं आणि ज्या अर्थी मला आमंत्रण दिलं गेलं त्या आमंत्रणाला मान देऊन भानुमतीला आशीर्वाद देण्यासाठी आणि आमंत्रणाचा मान म्हणून मी या स्वयंवर मंडपाच्या ठाई उपस्थित होतो. असा प्रश्न तुने का करावा?
याच्या मला कारण आहे, कारण तुमच्या राज्याच्या ठाई रुक्मरथ आणि रुक्मांगद असे दोन युवराज असताना सुद्धा तुम्ही एवढे लग्नाला उतरले का?
असं कोणतं कारण?
हे दोन्ही माझे पुत्र. आणि ज्यावेळी कलिंग देशाकडून स्वयंवराचं आमंत्रण आलं त्यावेळी रुक्मरथ आणि रुक्मांगद या माझ्या दोन्ही पुत्रांशी मी चर्चा केली. ज्या अर्थी भानुमतीच्या स्वयंवर जाण्यास त्यांनी इच्छा प्रकट केली नाही, ज्या अर्थी त्यांनी नकार दर्शविला, नकार दर्शविल्यानंतर कलिंग देशाच्या आमंत्रणाला मान देण्यासाठी फक्त त्या स्वयंवर मंडपाच्या ठाई हा मद्राधिपती राजा शल्य आला होता.
मग
हा
मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय.
असा विचार तुझा प्रश्न.
मला सांगा, त्या स्वयंवराच्या ठाई तुम्ही तिथं आला, मान्य आहे.
हा होय,
मग त्या स्वयंवरात या गोष्टीचा उलगडा तुम्ही तिथं का केला नाही?
या गोष्टीचा उलगडा तिथे झाला होता. दुर्योधना, ज्या वेळी तू स्वयंवर मंडपात पाऊल ठेवलं, ती जी माझी जागा होती बसण्याची ती मान्यवरांची होती आणि त्या जागेवर बसून भानुमतीला आशीर्वाद देण्यासाठी आम्ही अनेक नृपती भूपती तिथे आलेलो होतो. तू बघायला चुकलास म्हणून हा प्रश्न मला केला.
म्हणजे तुम्ही जे बोलता आता तुमचा खरा उद्देश माझ्या लक्षात येऊ लागला.
हा असा कोणता उद्देश?
खरं सांगा, तुमच्या स्वाभिमानाला आता ठेच लागलेली आहे.
हा
मला सांगा, या भानुमतीनं तुमच्या कंठी वरमाला घातली नाही आणि त्याचा अवमान तुम्हाला सहन झाला नाही, म्हणून तुम्ही माझ्या मार्गात काळ्या मांजराप्रमाणे आडवे येता.
मला तुझ्या मार्गात अडवण्याची मुळीच इच्छा नव्हती. आडवा का आल्याच्या मुळाचे कारण आहे, भानुमतीने माझ्या कंठी वरमाला घालावी या इच्छेने मी आलोच नव्हतो आणि माझी जी जागा होती ती भानुमतीला आशीर्वाद देण्याची आणि त्या स्थळी म्हणून मी आलो होतो. आणि दुसरी गोष्ट, तुझ्या मार्गात आडवा का आलो तर ज्या भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई भानुमतीच्या पल्लवाला हात घातला, एका स्त्रीच्या चारित्र्याला लांछन लावण्याचं कर्तव्य दुर्योधना तू केलं, म्हणून तुला थांबविण्यासाठी इथपर्यंत माझी पावलं वळली आहेत. आणि त्या स्वयंवर मंडपात भानुमतीचा अधिकार होता, तिनं अधिकारानं जो वर निवडील त्याच्या कंठी ती वरमाला घालणार होती. मग तो तिचा अधिकार हिसकावून घेण्याचा अधिकार तुला कोणी दिला?
मग त्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी माझा जो अपमान झाला आणि त्याला वाचा फोडण्यासाठी मी जरी प्रतिज्ञा केली, यात मी कुठं अधर्म केला?
तू अधर्म केला नाहीस, पण युवराज पदाचे कर्तव्य कुठेतरी विसरलास. आणि याच्या मुळाचे कारण काय असेल तर ज्या अर्थी भानुमतीने तुझा अपमान केला मान्य करतो, मग जर तुझा भानुमतीने अपमान केला असेल, ज्येष्ठ म्हणून तिचे पितृदेवता राजस्त्री असताना आरूढ झालेली होती, मग त्याच्या पित्याला जा विचारायला होता, हे तुमचे संस्कार की न पेक्षा तुझ्या पदाला लांछन लावण्यासारखं कृत्य करावं, एका क्षत्रियानं एका स्त्री पल्लवाला हात घालावा, एका क्षत्रियाला लांछन नाही का?
जरा थांबा, बोलताना विचार करा. हिच्या पल्लवाला मी अजून हात घातलेलाच नाही. हिचा नुसता मी हस्त धरला आणि फरफटा फरफटा ओढत आणलो. उगाच बोलता बोलता काही बोलू नका.
तुझे गुरु कोण?
माझ्या गुरुचा तुझा काय संबंध?
काय तुझे गुरु कोण? द्रोणाचार्य ना? मग या द्रोणाचार्याने विद्याभ्यास तुला शिकविला, शिकविला याचा अर्थ वाक्प्रचार, वाक्चातुर्य याचा अर्थ तुला कळला पाहिजे. आणि कशासाठी म्हणतोय?
का
हस्त पकडणं याच कृतीला एक वाक्य जर द्यायचं गेलं तर तिच्या पदराला हात पकडला, तिचा पदर पकडणं म्हणजे तिला पदर पकडणं अशी कृती नव्हे, तिचा हात पकडला त्या कृतीला. आणि एक सांगतोय, वाक्चातुर्य मला शिकवू नकोस, कारण तुझ्यापेक्षा वयानं मी मोठा आहे.
शैलराज?
या विश्वाचा अधिक चित्रपट मी पाहिलाय, मग तू शिकवायची गरज नाही. कोणता वाक्प्रचार कुठं वापरला मला पूर्ण सांग.
मग शैलराज, मी तर असं म्हणेन, जर तुम्हाला हस्तिनापूरचा जर स्वाभिमान होता तर या भाच्याचं कुठेतरी चांगलं व्हावं हे मनाच्या ठाई धरून तुम्ही मला हिच्या या अपहरणात खरी तर सहमती दाखवायला हवी होती.
हा काय ते दुर्योधना, माणसानं लग्नाची पंगत चुकवावी, पण कधी माणसानं आपली संगत चुकवता कामा नये. कारण माणसाला जर संगत चांगली मिळाली ना तरच माणूस यशाचा मार्ग गाठू शकतो. आणि याच्या मुळाचे कारण ते काय? तुला संगत लावली तुझ्या मामाची, अर्थात शकुनी मामांची संगत. अरे तसा मामा आणि तसा भाचा, ज्या संगतीचा परिणाम तुला घडला त्या संगतीचा परिणाम मला घडला नाही. पितामह भीष्मांची संगत, द्रोणांची संगत, अशा अनेक रती महारथ्यांची संगत या शैल्याला घडली. म्हणून संस्काराचं वजन मला सांगतोय. म्हणून राजकर्त्यांचा मान ठेवण्यासाठी आणि हस्तिनापुराची लाज राखण्यासाठी या स्वयंवर मंडपात माझे उद्गार निघाले नाही. याच्या मुळाशी हेच कारण. कारण जर तिथे उद्गार निघाले असते तर मामाने भाच्याला सहाय्य केलं आणि सर्व कुटुंब एका कलिंग देशाला कलंक लावण्यासाठी केलं, म्हणून हा आरोप तुझ्या आणि माझ्यावर आला होता, म्हणून तिथं मी बोललो नाही. यात मी हस्तिनापुराचा मान राखिला. आणि तुम्ही आताच्या पोरांनी मला शिकवू नका हस्तिनापुराचा मान कसा राखवावा. पितामह भीष्मांना जाऊन विचार, अनेक वेळी हस्तिनापुराच्या मानासाठी हा मद्राधिपती राजा शल्य झटला.
मग शैलराज मला सांगा, हिच्या जर मी हस्ताला धरला यात माझा अधर्म तो कसा?
हा कारण भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई तिचा अधिकार होता बाळा, तिचा अधिकार होता. ती ज्याला पाहिजे असेल त्याला ती वरमाला घालणार होती आणि समस्त नृकुमार भूकुमार तिथं उपस्थित होते. मग मला सांग, एखाद्या जर परपुरुषानं एका स्त्रीला सर्व पुरुषांसमोर जर स्पर्श केला तरी धर्माची होती की अधर्माची?
मग मी तर असं म्हणेन, ज्या रात्री मी हिला स्पर्श केला, नुसता स्पर्श करून हिला मी वाऱ्यावर सोडणार नव्हे, तर हिच्याशी विवाहबद्ध होऊन हिच्याशी संसार सुद्धा मला करायचा होता आणि म्हणूनच मी हिच्या हस्ताला धरलो.
काय म्हणू नकोस, काय ते सांग. हा, तर मग ज्या अर्थी एकच सांगतोय, भानुमतीचा तिथं अधिकार होता. जर त्यानं तिनं तुला पसंत केलं असतं तर तुझ्या गळ्यात वरमाला पडली असती, पण तिचा अधिकार न होता तिथं तू का तिचं अपहरण करतोय? अपहरण करण्याचं कृत्य अधर्माचं आहे, म्हणून मी तुला प्रतिकार करतोय.
सांप्रत भानुमती मला आवडलेली होती, अर्थात तिच्या प्राप्तीसाठी वाटेल ते पाऊल उचलायला मी मागं पुढे पाहणार नाही.
हे दुर्योधना, हे तुझं दुष्कृत्य करतोय, कारण आतापर्यंत तुझ्या ज्या कुळात चाललंय ना ते दुसऱ्यांचे अधिकार हिसकावूनच घेतात आणि याच्या मुळाशी
जरा थांबा, कुळाचं बोलता,
हा बोल.
कुळाच्या बाबतीत तुम्ही बोलता, जे बोलता ते पटवून द्यावं लागेल.
हा देतोय पटवून, पण मी पटवून दिल्यानंतर मी विचारेल ते सुद्धा तुला पटवून द्यावं लागेल.
बोला.
ती जर तुझी तयारी असेल तर ऐक, तुझ्या कुळाचा अधिकार तू तिचा हिसकावून घेतला का?
देईल निश्चितच.
याच्या मुळाचे कारण आहे प्रतीक राजांचा पुत्र शंतनू, जाणतोय? आणि ज्यावेळी शंतनू राजांचा विवाह गंगाशी झाला, गंगेशी विवाह झाल्यानंतर त्यांना अष्टपुत्र प्राप्ती झाली आणि अष्टपुत्र प्राप्ती झाल्याच्या नंतर त्यातील आठवा पुत्र म्हणजे देवव्रत. हा देवव्रत ज्यावेळी गंगा पाण्यात सोडण्यासाठी जात होती त्यावेळी शंतनू राजांनी अडविलं, पण लग्नाच्या आधी गंगेने अट घातली होती, मी जे कृत्य करीन त्या कृत्यावर तुम्ही कधीही प्रश्न करायचा नाही. ही अट त्यांनी मान्य केली. पण त्यांचे एकावर एक पुत्र गंगाच्या वेळी वाहत्या पाण्याच्या प्रवाहात सोडून त्यांना मृत्युमुखी पाडत होती, त्यावेळी ते दृश्य ते पाहत होते. आणि ज्यावेळी आठवा पुत्र ती गंगेत सोडत होती त्यावेळी राजे शंतनूने विचारलं, हे गंगे, हे दुष्कृत्य तू का करतेस? त्याच वेळी गंगेने सांगितलं की माझा उद्धार झालाय, मी आता तुमच्या समवेत संसार करणार नाही. असं सांगितल्यानंतर हा जो आठवा पुत्र आहे तो तुमचा पुत्र आहे आणि याचं नाव देवव्रत आहे. याला मी घेऊन जाते, कारण मी याला जन्म दिला. मातेनं जन्म दिल्याच्या नंतर 12 वर्षापर्यंत सांभाळणं हे मातेचं कर्तव्य असतं. कारण 12 वर्षापर्यंत प्रत्येक माणसांवर 7 संस्कार घडत असतात आणि ते 7 संस्कार आईच्या कुशीत घडले जातात. म्हणून गंगादेवीनं देवव्रताला आपल्या स्वर्गस्थानी नेलं आणि 12 वर्षानंतर तो देवव्रत या मृत्यूलोकी आला. आणि तो देवव्रत या मृत्यूलोकी आल्याच्या नंतर शंतनू राजांची आणि त्याची गाठाभेट झाली. आणि गाठाभेट झाल्याच्या नंतर ज्या पुत्रानं एका नदीचा प्रवाह स्वतःच्या बाणानं अडविला, हा एवढा पराक्रमी कोण म्हणून पाहण्यासाठी राजे शंतनू तिथपर्यंत गेले. त्यावेळी देवव्रताची आणि त्यांची भेट झाली. त्यावेळी तिथे गंगा प्रकट झाली आणि गंगा मातेने सांगितलं, जो तुमचा आठवा पुत्र मी घेऊन गेले होते तो जा तुमचा आठवा पुत्र म्हणजे देवव्रत. असं सांगितल्याच्या नंतर गंगा देवीने सांगितलं की याचा स्वीकार करावा. गंगा देवीने सांगितलं म्हणून पित्याच्या कर्तव्यानं राजे शंतनून त्यांचा स्वीकार केला. आणि देवव्रताचा स्वीकार केल्यानंतर राजे शंतनू म्हणजे साधारण व्यक्तिमत्व नव्हते, ज्यांच्या स्पर्शानं माणसांचे रोग दूर व्हायचे, ज्यांच्या स्पर्शानं माणसाच्या देहाला झालेल्या व्याधी दूर व्हायच्या, अशा शंतनू राजा असताना सुद्धा त्यांचं प्रेम सत्यवतीवर झालं. आणि ज्यावेळी त्यांचं प्रेम सत्यवतीवर झालं, सत्यवतीनं ज्यावेळी त्यांचं प्रेम मिलन झालं त्यावेळी तिनं सांगितलं की मला तुमच्याशी विवाह करायचं नाही. त्यावेळी शंतनू राजांनी विचारलं, याच्या मुळाचे कारण ते काय? तर त्यावेळी सांगितलं की जर या हस्तिनापुरात मी तुमचा जर पुत्र ठरलो, मी तुमची जर पत्नी ठरली, तर माझ्या पोटी येणारा पुत्र या गादीवर बसला पाहिजे आणि त्यानंही राजगादी सांभाळली पाहिजे. असं ज्यावेळी सांगितलं ना, त्यावेळी राजा शंतनू विचारग्रस्त झाले. कारण पहिल्या पत्नीचा पुत्र अर्थात ज्येष्ठ पुत्र हा हस्तिनापुराच्या गादीचा अधिकारी होता आणि प्रत्येक बापाचा ज्येष्ठ पुत्र हा त्याचा अधिकारी असतो. त्या नात्यानं ज्यावेळी शंतनू राजा चिंताग्रस्त झाले आणि त्या चिंतेचं कारण या देवव्रतानं त्यांना विचारलं, त्यावेळी शंतनू राजांनी सत्यवतीची कहाणी सांगितली. त्यावेळी देवव्रत आपले पिता शंतनूंना घेऊन सत्यवतीपर्यंत गेला आणि सत्यवतीपाशी जाऊन सांगितलं. सत्यवतीचे पिता धीवर यांच्याशी बोलून सांगितलं, यावेळी शंतनू राजांशी विवाह जर सत्यवती देवी करत असेल तरच आणि तर सांगतोय या राज्याची राजगादी हा जो असेल तो सत्यवती मातेच्या पोटी जो पुत्र जन्माला येईल तो हस्तिनापुराचा वारसदार ठरेल आणि मी हस्तिनापुराचा वारसदार न ठरता हस्तिनापुराचं मार्गदर्शन करेल आणि आजीवन ब्रह्मचारी व्रताचं पालन करेल. हे सांगितल्यानंतर सत्यवतीनं त्यांच्याशी विवाह केला आणि खरा गादीचा वारसदार राहिला बाजूला आणि विचित्र वीर्य झाला गादीचा वारसदार शंतनू राजा. ज्यावेळी त्याने प्रतिज्ञा केली त्या देवव्रतानं तुम्ही आजन्म अविवाद राहील, त्यावेळी भीष्म त्याला हे जग भीष्म म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्या भीष्मांचा अधिकार काढून घेतला म्हणून माझ्या मुखातून मुखोद्गार निघाले, ही तुझ्या कुळाची परंपरा.
शल्यराज, मला सांगा, नेमक्या तुम्ही आता काय करणार?
माझा एकच मुद्दा आहे की ज्या भानुमतीचं हरण तू केलंयस ना, तिला तिच्या स्वस्थानी जाऊ दे.
देणार नाही.
का?
मला ती हवी आहे, मला ती आवडले, मनोमनी मी तिला वरलेलं.
कशासाठी? मग काय?
जोपर्यंत तिची प्राप्ती आणि तिच्याशी मी लग्न करत नाही तिला मी सहजासहजी आता सोडणारच नाही.
दुर्योधना, एक तुला सांगतोय, माणसाला बुद्धी आहे, त्या बुद्धीचा माणसाला उपयोग चांगला करावा. स्वतंत्र्याचा अर्थ स्वैराचार होत नसतो. स्वैराचाराची भावना मागे घे, कारण या विश्वाच्या ठाई एक नेतृत्व हस्तिनापुराचं म्हणून तुला पाहिलं जातोय आणि त्या नेतृत्वाला डाग लागू नये म्हणून माघारी फेर मारतोय.
त्याच माझ्या नेतृत्वाला, या माझ्या नेतृत्वाचा जर तुम्हाला स्वाभिमान असेल तर त्याच नेतृत्वाला साजेल आणि शोभेल अशी भानुमतीची निवड मी केली. मी कुठं चुकलोय?
तू चुकला असं मी मुळीच म्हणत नाही, पण जी तू चूक करतोय ती चुकीची आहे. याच्या मुळाचे कारण काय? अरे भरलेल्या स्वयंवर मंडपात एका स्त्रीच्या पल्लवाला हात घालणं हे चुकीचं आहे. आणि असं जर दुष्कृत्य करत असतील तर तुला कंठ स्नान घालण्यासाठी हा मद्राधिपती तत्पर आहे.
शल्यराज, माझा नीतिधर्म एकच आहे.
आणि एक सांगतो ऐक, शैल्यराज करण्यापूर्वी ऐक, कंठस्नान म्हणजे तुला आंघोळ घालणार नाही, कंठस्नानाचा अर्थ दुर्योधना ऐक, कंठस्नान या वाक्प्रचाराचा अर्थ तुझा कंठचिरच्छेद करणार, अर्थात याचं उत्तर विचारणार म्हणून प्रश्नाची फोड केली.
अंगराज करणं नव्हे, माझं नाव सुयोधन आहे.
हे दुर्योधना, नको ते दुष्कृत्य नकोय.
शल्यराज,
तुझ्या जर वावड्या काढल्या ना तर इथं तोड कशी पडशील. म्हणून माझ्याशी वाद करतोय, माघारी जा.
शल्यराज, मी कोण कशी पडेल याचा मी विचारच करत नाही. सांप्रत जिथं माझ्या बाबतीत अधर्म घडला गेला तिथं मी वाचा पडली, यात मी तर कुठे चुकलं असं मला वाटत नाही.
आणि असं जर का तुला वाटत असेल तर माझ्या दृष्टीनं तुझे दुष्कृत्य करतोय हे हस्तिनापुराला लांछनास्पद आहे आणि हस्तिनापुराच्या प्रतिष्ठेला काळीमा फासू देणारा हा मामा शल्य नव्हे.
पण यावेळी मानवनाच्या ठिकाणी ठरवली गोष्ट, हा हा दुर्योधन कधी माघारी घेणार नाही. याच्या पुढे तुम्ही काय पावलं उचलणार ते उचलू शकता.
याच्या पुढची पावलं मी निश्चित उचलेन. हे दुर्योधना, या विश्वात तुझे काय केलंस ते मी जाणतोय. आणि बाबा रे, मामा पित्या समान असतो आणि पितृतुल्य बोलानी शेवटचं सांगतोय, भानुमतीची मुक्तता कर.
मुळीच होणार नाही.
मग असं जर का करत असशील, शस्त्र प्रतिशस्त्र व्याप्तीप्रमाणे तुझ्या तयार राहा.
ठिकाणावर.
आहा फुलून येता फुल कोरडे मी मरणावर उदय नवते नंतर परी निरंतर गंधित लागी सारी अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जावी. दोन दिसाची व्यंकट संकट, दोन दिसाची माझी अशी पाखरे येती. शल्य उगळा पहिला वशिला हाताने उभा राहिला, नाना पुरी जाय उडलुई काळोखाया रात्री पाखरे येती.
दुर्योधन, या विश्वाच्या ठाई माणसाची खरी ताकद म्हणजे माणसाचा क्रोध आहे. ज्यावेळी माणसाचा क्रोध जागृत होतो ना, त्यावेळी माणसाची सर्व शक्ती त्याच्या अंगाच्या ठाई एकजूट होते. आणि या विश्वात क्रोध काढून घेण्याचं कौशल्य या मद्राधिपती राजा शल्यला प्राप्त आहे आणि तो जर क्रोध तुझा काढून घेतला असेल, अरे तू हत्तबल ठरशील. अरे मामाच्या हातून भाचा मेला असं ऐकण्यापेक्षा अरे तुला हत्तबल करून तुला पाण्याची भीक मागून लावण्यासाठी हा मद्राधिपती शल्य तयार होईल आणि तुझा क्रोध जागृत करण्यासाठी तुला दूषण दिले पाहिजे. हे दुर्योधना,
मरणाची पर्वा मला नाही.
अरे तुला मरणाची पर्वा नाही. अरे का रे का स्वतःच्या बापाच्या प्रतिष्ठेला, अरे हस्तिनापुराच्या प्रतिष्ठेला, अरे काळीम्या फासणाऱ्या निर्भीड तुला, अरे धिक्कार तुझा. आंधळ्याच्या पोर, आंधळा तो आंधळा आणि आंधळ्याच्या पोरानं केला अधर्म, अशा आंधळ्याच्या पोराचा धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
नाही शल्यराज,
वा रे वा, तुझ्या अंगी क्रोध जागृत झालाय.
नाही.
हत्तबल ठरला माझ्या कौशल्याच्या लेकरू.
नाही रे.
मित्र, मित्र दुर्योधन, मित्र शांत हो.
मित्रा.
तू सावर स्वतःला. अरे.